भिवंडी लोकसभा मतदारसंघातील मतदारांनी दिलेल्या प्रतिसादाबद्दल मी कृतज्ञ, निलेश सांबरे यांचं मत. भिवंडी लोकसभा मतदारसंघात एका बाजूला चाळीस आणि तीस पक्षांच्या पद मदतीने तुल्यबळ उमेदवार असताना ग्रामीण भागातील जनता माझ्या पाठीशी ठामपणे उभी होती. याचं कारण म्हणजे मी जिजाऊ संघटनेच्या माध्यमातून मागील पंधरा वर्षांपासून केलेलं सामाजिक काम हे सर्वसामान्यांच्या लक्षात होतं. आरोग्य, शिक्षण, स्वयंरोजगार या क्षेत्रात काम केल्यानं अबालवृद्ध आमच्या सोबत होते. त्यामुळे तीन विधानसभा क्षेत्रात दोन लाखांहून अधिक मत मला मिळाली म्हणून खूप समाधान वाटलं. आता ज्या समाजाने आमच्यासाठी काम केलं त्या समाजासाठी काम करत राहणार असून पराभवाने खचून न जाता आम्ही कबूल केल्याप्रमाणे या जनतेसाठी पंचवीस सी बी एस ई शाळा सुरू करू, शंभर आरोग्य केंद्र सुरू करू व त्याची सुरुवात या महिन्यात आम्ही करणार आहोत. आम्ही निवडणूक ही आमचे पोट भरण्यासाठी नव्हे तर समाजाच्या सेवेसाठी लढत होतो. ही सेवा अविरत सुरू राहील. मागील शहात्तर वर्षांमध्ये राजकारण हे व्यवसायाचं साधन झालंय. ते बदलण्यासाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिप्रेत असलेली लोकशाही आणण्यासाठी आम्ही लढत होतो आणि यापुढेही लढत राहू, असा विश्वास निलेश सांबरे यांनी व्यक्त केलाय. आपल्या परिसरातील बातम्या आता आपल्या मोबाईलवर पाहण्यासाठी आमचं चॅनल सबस्क्राईब करा.
नक्कीच खूप आनंद वाटतो. भिवंडी लोकसभेतील ग्रामीण भागातील मतदारांचा मी जाहीर आभार मानतोय का अगदी एका बाजूला अडतीस अडतीस पक्ष, दुसऱ्या बाजूला चाळीस पक्ष एकत्रित असताना सुद्धा ग्रामीण भागातील सर्व मतदार बंधू भगिनी माझ्याबरोबर ठामपणे उभ्या होता. याला मुख्य कारण आहे गेल्या पंधरा वर्षातील जिजाऊ संस्थेचं केलेलं काम. का आरोग्याबाबत म्हणा, शिक्षणाबाबत म्हणा, अगदी ठामपणे आम्ही भाषणामध्ये सांगत होतो का भिवंडीला रुग्णालय आहे का, भिवंडीचे दररोज पेशंट आपल्या धडपोलीच्या रुग्णालयामध्ये मोफत उपचार घेतात. शिक्षणाबाबत सांगत होतो की ज्याला आई वडील नसलेला पोरगाही जिजाऊने युपीएससी केला, शेतकऱ्याची मुलगी डेप्युटी कलेक्टर केली. अशा गावागावातनं जे विद्यार्थी प्रशासनामध्ये नोकरीला लागले त्यांचे कुटुंबीय आमच्या बरोबर होते. घराघरातील आजोबाचा चष्मा आमच्या बरोबर होता, डोळ्याचं ऑपरेशन आमच्या बरोबर होतं, अगदी कॅन्सरपर्यंतच्या शस्त्रक्रिया झालेले पेशंट सर्व आपल्या बरोबर होते. विद्यार्थ्यांना अनेक आपण शिक्षणाबाबत पुढे पाठवले, ते सर्व विद्यार्थी आपल्या बरोबर होते, त्यांचे कुटुंबीय आपल्या बरोबर होते आणि खूप आनंद वाटला, समाधान मिळालं का अगदी तीन विधानसभेमध्ये दोन लाखापेक्षा जास्त मताधिक्य मिळालं. कल्याणसारख्या पश्चिमसारख्या नवीन आमच्यासाठी मतदारसंघ असला तिथेही वीस हजाराहून जास्त मताधिक्य मिळालं. आणि या सर्व समाजासाठी आता आम्हाला काम करायचं, ज्यांनी ज्यांनी मताधिक्य दिले त्यांच्यासाठी आम्ही कबूल केलं होतं की आम्ही सीबीएसई शाळा काढू, आम्ही आरोग्य केंद्र काढू, आम्ही विद्यार्थ्यांसाठी कोचिंग क्लासेस करू आणि त्याची सुरुवात येत्या या महिन्यापासून सुरुवात होईल. येत्या ते एकवीस आणि तेवीस तारखेमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये कोचिंग क्लासेस आणि रुग्ण जे आरोग्य क्लिनिक आहे त्यांची तयारी सुरू होईल. सीबीएसई शाळा आहे पुढच्या वर्षीपर्यंत दोनच्या पाच तरी चालू होतील कमीत कमी.
म्हणजे आपल्या पराभवानंतर सुद्धा आपण आपल्या कामामध्ये कुठलाही व्यत्यय आणून देणार नाहीत किंवा भविष्यात आपण जी समाजाला दिलेलं वचन होतं ते पूर्ण करणार?
शंभर टक्के करणार, कारण आम्ही निवडणूकच समाजाच्या सेवेसाठी लढत होतो. आम्ही आमचं पोट भरण्यासाठी नव्हतो लढत. आम्ही तेच सांगत होतो का गेल्या शहात्तर वर्षामध्ये राजकारण हे व्यवसायाचं साधन झालेलं आहे, त्याला कुठेतरी बदललं पाहिजे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अभिप्रेत असलेली लोकशाही आणण्यासाठी आपल्याला शंभर टक्के प्रामाणिकतेने समाजाची सेवा करायची आणि ती सेवा अविरतपणे सुरू राहील. आजही मी छाती ठोकपणे सांगू शकतो का आपल्याकडे असं रुग्णालय आहे की ज्या रुग्णालयामध्ये दहा रुपयाच्या केस पेपरने कॅन्सरची शस्त्रक्रिया होते, दररोज किमान आठ ते दहा सीझर महिलांच्या प्रसूतीच्या व्यवस्था होते, दहा गर्भपिशव्या कमीत कमी दररोज काढल्या जातात, एन I C U पासून I C U पासून जे मुंबईच्या लीलावती रुग्णालयासारख्या फॅसिलिटीज सर्व नागरिकांसाठी मोफत आहेत. अशा आपल्या सीबीएसई शाळेत का देशातला पहिला प्रयोग आपण केला की इयत्ता नववी पासून जे डबल ई नीट स्पर्धा परीक्षा, न्यायाधीश आणि सीएचं फाउंडेशन केलं जातं का गरिबांच्या मुलांना शिक्षण देण्याचं काम केलं जातं. अगदी ठामपणे कालही बोलत होतो, आजही बोलतो की शरद पवार साहेबांच्या बारामतीतली किंवा देवेंद्रजींच्या नागपूरची मुलं आपल्याकडे शिकतात. महाराष्ट्राच्या सर्वच जिल्ह्यातील विद्यार्थी गुण्यागोविंदाने शिक्षण घेत राहतात. अगदी अंधशाळा आहे, त्या अंधशाळेतल्याही चार विद्यार्थ्यांना आपल्या मार्फत नोकऱ्या दिलेल्या आहेत.